नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील शिवसेनेचे माजी नगरसेवक राजाराम पावशे यांच्या प्रभागात रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नागरिक सुविधा विकास कामातील 25 लाख रुपयांच्या निधीतून समर्थ नगर येथील अक्षय कॉलनी ते पूजा कॉलनी या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी निलेश शिंदे यांनी सांगितले की कल्याण डोंबिवली महापालिकेतील नगरसेवकाचा कार्यकाळ 2 वर्षापूर्वी संपला असतानाही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून पालिका क्षेत्रातील नागरी सुविधा कामे चालू आहेत. या परिसरातील पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा होण्यासाठी पुणे लिंक रोडवर असलेल्या अरुंद नाल्याचेही येणाऱ्या काही दिवसात रुंदीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ होणार असल्याने या भागातील पावसाच्या पाण्याची समस्या कायमस्वरूपी नष्ट होणार आहे. यावेळी माजी नगरसेवक राजाराम पावशे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. या समयी समर्थ कॉलनीसह परिसरातील रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुस्थानचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून या समर्थनगर या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं कामाचं भूमिपूजन माननीय शहर प्रमुख निलेशजी शिंदे साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. माननीय सतीश जाधव व सर्व विभागातील नागरिक, महिला यांना मानाचा मुजरा. सर्व बंधूंनो, आम्ही शिवसेनेचे जेवढे नगरसेवक आज आम्हाला ह्या ऑक्टोंबरला 5 वर्षे बरोबर झाले, 5 वर्षे चालू आहे. आम्ही नगरसेवक आत्ता नाही आणि आम्हाला फंड पण नाही, पण माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या फंडातनं इकडनं तिकडनं आम्ही मागणी करून जे जी कामं आहेत ती करायच्या मागे आहेत आणि बरेचसे कामं झालेले आहेत. जाईबाई विद्या मंदिर, हनुमान नगर, कैलास नगर ह्या रस्त्याचं सुद्धा त्यांच्या फंडातनं हे रस्त्याचं काम चालू आहे. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो, दुसऱ्यांसारखे आता बोलायचं नाही, कारण लोक शेवटी जो कोणी दिसणारा नाही त्यांना निवडून देतात. म्हणून बंधूंनो, जास्त नाही, कारण मलाही जायचं आहे. त्याच्यानंतर सतीश तू बोल ना. हां.
आहे. आज या कल्याण पूर्वेचं आपण जसं सांगितलं, गेले 5 वर्ष आम्ही नगरसेवक नाही आहे, पण सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून निधी आणायचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदेसारखा खासदार आम्हाला या कल्याण पूर्वेला, कल्याण लोकसभेला लाभला, त्यामुळे हा निधीचा आम्हाला निधीची कुठल्याही प्रकारची कमतरता आम्हाला भासत नाही. या कल्याण पूर्वेमध्ये साधारण 108 कोटीचा कॉन्क्रिटीकरणाचा निधी या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून दिलेला आहे. त्यामुळे आज तुम्ही जर बघत असाल, कल्याण पूर्वेमध्ये अनेक ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते सगळे रस्ते पूर्ण होतील. त्याचबरोबर अनेक असे रस्ते आप्पा असतील, शोभाताई काकी असतील किंवा सतीश असेल किंवा अनेक नगरसेवक आहेत, ह्या कल्याण पूर्वेचे अनेक रस्ते असे कॉन्क्रिटीकरणाचे आम्ही प्रपोज केलेले आहेत. आचारसंहिता लागल्यामुळे खूपसे रस्ते पेंडिंग राहिल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ते देखील पूर्ण होतील. इथं जी गार्डनची व्यवस्था आहे किंवा आज जो सर्वात इथं प्रामुख्याने मोठा प्रश्न जो या भागाला भेडसावतो म्हणजे सतीश जाधव असेल किंवा आप्पा पावशे असतील यांच्या किंवा रमेश जाधव असतील यांच्या वॉर्डामध्ये जो प्रामुख्याने प्रश्न भेडसावतो तो म्हणजे जेव्हा पावसाळा येतो, जेव्हा पाणी पूर येतो, त्यावेळेस ह्या सगळ्या भागामध्ये पाणी साचतं. त्या ठिकाणी आपण खासदारांच्या माध्यमातून म्हणजे MMRDAच्या माध्यमातून 25 कोटी निधी आपण त्या ठिकाणी ब्रिजला आपण दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याचंही त्या ठिकाणी सुरुवात होईल आणि त्या लोकांना तिथं मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळणार आहे. शिवसेना.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.